आपला या जल अभियानाचा तिसरा टप्पा आहे आणि या टप्प्यावरती नवले हॉस्पिटलच्या समोरचा जो जो भाग आहे त्या भाग पूर्ण डोंगर भाग आहे त्याच्यावरती ही वस्ती पूर्ण बसलेली आहे इथं कॉर्पोरेशनपासून हार्डली शंभर मीटर अंतरावरती आहे या डोंगराने सहज आपण चालत गेलो तर पन्नास मीटरवरती डायरेक्ट आपण म्हणजे पूर्वीची ग्रामपंचायत हद्द आणि पूर्वीची महानगरपालिकेची हद्द अगदी जुळलेले आहेत ती पन्नास मीटरवरती आहे तरीसुद्धा इथं असणाऱ्या समस्या ह्या वेगळ्याच आहेत इथं पाण्याची अडचणी ती जी आहे तीच आहे कचऱ्याची समस्या आहे रस्त्यावरची समस्या आहे ड्रेनेजचे विषय आहेत भटक्या कुत्र्यांचे विषय आहेत अनेक समस्या ह्या संपूर्ण भागामध्ये आपण सगळे शूट पाहत पाहताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी वारंवार आपल्या सगळ्या उमेदवारांना इच्छुक उमेदवारांना आवाहन करतो आहे की बाकी सगळ्या समस्या तुम्ही सोडवतालही किंवा नाही परंतु या सगळ्या समस्यांचा केंद्रबिंदू आम्ही पाणी ठेवलेला आहे पंधरा पंधरा वर्ष आम्ही इथं टॅक्स भरतोय सगळ्यात मोठा निधी या महानगरपालिकेत संकलित झालेल्या गावांमध्ये देतो आहे आम्हाला योजना कुठल्याच नाही इथं ना सरकारी कुठल्या इमारती आहेत ना उद्यानं आहेत ना पार्क आहे ना काही आहे पण असं पुन्हा पुन्हा वाटतं की पूर्वीची ग्रामपंचायत आमची बरी होती गेली महानगरपालिकेत आल्यापासून जवळपास दीड पावणे दोन वर्ष होत आली तरी सुद्धा एक सरकारी अधिकारी इथे व्हिजिट करायला तयार होत नाही प्रशासनाचं काही नाही आहे एक आयुक्त संपूर्ण पुणे जिल्ह्याचा गाडा उडू शकत नाही आणि या सगळ्या अडचणींमध्ये थांबवलेल्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत ह्या होत नाही आहेत त्याच्यामुळे इथं असणारे जे प्रस्थापित पुढारी जे आमदार आणि खासदार आहेत यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या की किमान हे प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजे होते दिल्ली बोळामध्ये कुठलं तरी छोटं मोठं कॉम्प्लेट करायचं ते दहा बाय दहाचा बॅनर टाकायचा कार्यसम्राट त्याच्यावरती लिहून टाकायचं परंतु मेन अडचणी इथं काय ह्या समजून घेतल्या ड्रेनेजची इतकी घाणे समस्या होती इथं आता आजपर्यंत की रस्त्याने चालता येत नव्हतं लहान मुलं वृद्ध शाळेत जाणारी मुलं या सगळ्यांना अडचणी खूप होत्या आरोग्याची समस्या वाढत होत्या त्या किमान किमान त्या ड्रेनेजची समस्या सोडवण्यामध्ये मला मा यश आलं आज वर्क ऑर्डर झाली त्या गोष्टीची आणि उद्या उद्घाटन करून सोमवारपासून ते काम चालू होते वॉरपुटिंगवरती फुटिंगवरती ते ड्रेनेजचं काम कम्प्लीट होईल परंतु पाणी ही मूलभूत गरज आहे आम्ही टॅक्स भरतोय कर भरतोय आणि त्या मालमत्ता कराच्या पावतीमध्ये सगळ्यात शेवटचा कॉलम हा पाणीपट्टी आहे ज्या नळाला पाणी येत नाही त्या नळाचे आम्ही पैसे भरतोय गव्हर्नमेंटला दरवर्षी आणि त्याचा आम्हाला उपभोग कुठलाच मिळत नाही कुठलीच सुविधा आम्हाला नाही आहे आम म्हणत असताल की कर्मचा कर्मचाऱ्यांचा पगार होतोय तर तो, तो ग्रामपंचायत असतानासुद्धा होतच होतं वेगळं काही तुम्ही केलेलं नाही आहे येऊन जसे देवाची ओरडे आणि फुरसुंदी तुम्ही या नगर परिषदेमध्ये ढकलली किंवा याच्यातून वगळून टाकली महानगरपालिकेनं आमची इच्छा आहे आमचंही आम गाव वगळून टाका कारण पूर्वीचे जे कार्यकाम आमचा जो चालू होता तो व्यवस्थित होता किमान कचऱ्याला तरी पैसे द्यायला लागत नव्हते आज जी स्वच्छ संस्था आणून आमच्या डोक्यावर ठेवली आहे कारण नसताना दादेगिरी करून पैसे उकळले जातात नाही पैसे दिले तर कचरा पडून राहतोय अनेक समस्या आहेत वारंवार मी सगळ्यांना सांगतोय आणि आपल्यातर्फे आवाहन करतोय की बाबा पाणी जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही मतदान करणार आणि त्यालाच आम्ही आमदार करणार तुम्ही पाणी नाही दिलं तर आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार हा दृढ निश्चय येतो मी सौ संघीता दुसाने दरे रोडला राहते माझ्या सोसायटीचं नाव आपलं शिवराज कॅपिटलमध्ये राहते जवळजवळ मी बारा सालापासून इथे राहते बारा ते सोळापर्यंत आम्हाला पाणी खूप होतं सोळाच्या नंतर पाणी खूप म्हणजे अजिबातच येत नाही आता आम्ही जर ट्रँकरने पाणी मागवलं हो माझ्या बिल्डिंगमध्ये जर सगळे मध्यमवर्गीय आहोत आम्ही भरपूर खटाटोप केला सगळं झालं आहे सगळं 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 करून झालं आहे तरी सुद्धा आम्हाला पाण्या उपलब्धच होत नाही आहे आणि आता जे निवडणुका आलेल्या आहेत जो आमची सुखसोयी प्राप्त करून देईल तो आमचा आमदार कॉर्पोरेटर राहील बाकी काहीच नको आम्हाला आम्हाला फक्त आणि फक्त पाणी आणि बाकीचे हे हे सगळं आम्हाला उपलब्ध करून द्यावेत त्यांनी त्याच्यामुळे आमचं आरोग्य सुद्धा धोक्यात आलेलं आहे बऱ्याचशा अडचणी येत कचऱ्याची समस्या रस्त्याची ड्रेनेजची ची भरपूर निधी येतो निधी पुढं जातो हा कुणाला काही माहित नाही भरपूर रस्त्यावर तर आता भरूच न्यूज आलेली पेपरला आहे मीडियाने दाखवल्यात पारांसवेपासनं नारळ रोडला पूर्ण ते गटर लाईनच झाल्यासारखं आहे दोन चार दिवस जाते तिथं चोकप काढला जातो परत आहे तसंच आहे त्याच समस्या भरपूर आहे परत पाण्याचे मी तसेच आहे इथं भरपूर म्हणजे स्थानिक आमदार तर इथं आमच्या वाडात अजून सुद्धा नाही आहे तीन वेळ आमदार होऊन गेले पण आमच्या इथं कधी आलेले नाही आम, आम आले आता भूपेंद्र भावांनी जी संकल्पना आणली त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांनी भरपूर त्यांचे प्रयत्न चालले त्या पद्धतीने आणि आपले इथं बरेचसे कार्य भूमिका आपल्याला करत असतो अजून मजून रस्ते वगैरे खड्डे वगैरे काय असेल ते सगळे सगळे प्रश्न ते सोडत असतात बऱ्यापैकी आमच्यासाठी भरपूर इथं लावून आमच्यासाठी काही म्हणजे अडचणी आल्या की आमच्या पैसे येतात विचारतात की बाबा काय आहे का सांगा मला तर आम्ही तुम्हाला व्यवस्थित ते मार्गे लावून देतो ते व्यवस्थित आम्हाला बऱ्यापैकी बऱ्याच काही गोष्टी सहकार्य करून त्यांनी ते मार्ग आम्हाला व्यवस्थित मोकळे केलेले त्यांच्याकडनं झालेले भरपूर त्यांचं काम झालं नाही असं नाही त्यांचे स्वच्छ पाणी कमी पण रस्त्यावर हो, तर ड्रेनेजचं पाणी आमच्या टाक्यांमध्ये घुसतं अशी अवस्था झालेली आहे जेणेकरून पाण्याची समस्या आमची सुटली हे सगळ्या गोष्टी चांगल्या किती करतोय तो पाण्याला किती टँक आम्ही महिन्याला बारा बाराशे रुपये मग अशा महिन्याचे बघा किती होतात मग असं कंटिन्यू आम्हाला पैसे काढूनच टँमकरद्वारे पाणी आणावं लागलं म्हणजे नागरिक म्हणून काय हे आता इलेक्शन आता सध्या विधानसभेचं इलेक्शन आले तर आम्ही मतदान करणारच नाही जो आमचं समस्याचा हाताळणार नाही तर मग त्यांना मतदान करून आम्ही करायचंय त्यामुळं नो वोट अशी आमची ठाम भूमिका आहे